युवराज, काय युवराज, काय करतोय? काय मोबाईल मध्ये ध्यान आहे? मी काय बोलतोय? काय यार, बोल, काय खेळू राहिला?
गेम खेळू राहिलो. तुला माहिती आहे किती लोक खेळतात आणि लाखोनं पैसा जिंकतात? तू पण खेळ.
नको रे बाबा.
अरे, मोठे मोठे हिरो, रील स्टार जाहिरात करतात आणि सांगतात, रमी खेलो लाखो जितो. मग हे सगळे येडे आणि तू कशा आणा झाला काय?
बरं मला सांग, आतापर्यंत तू कोणाला जिंकताना पाहिलंय नाही ना? अरे, हे सगळे येडे बनवतात. जर खरंच प्रत्येक जण लाखो रुपये जिंकत असेल तर ह्या कंपन्या सगळं तुम्हालाच वाटेल आणि ह्या काय करतील? गोट्या खेळतील का? कोणाला लाखो रुपये जिंकतात तर नाही बघितले, पण लाखो संसार उद्ध्वस्त होताना बघितले आहे. आणि राहिला प्रश्न या हिरोंचा, रीलस्टारचा, यांना एका जाहिरातीचे लाखो रुपये मिळतात आणि हे पैशासाठी भोंगळे नाचतील. आणि तू यांचा बघून गेम खेळून पैसे उडवतोय ना. जर तू बर्बाद झाला, जर तू उद्या बर्बाद झाला तर हे येतील का तुला मदत करायला? अरे जरा बघ आपल्या आईबापाकडं, त्यांच्या फाटक्या कपड्यांकडं, त्यांच्या कष्टाकडं. चल, आत्ताच तो ऍप अनइन्स्टॉल कर आणि मेहनत कर आणि अशा फसव्या भानगडीत पडू नको. आणि हो, तुम्ही पण अशा भिकारचोट गेमच्या नादी लागू नका. आणि जाहिरात करणाऱ्या सर्व रीलस्टारना सांगतोय, तुमच्या स्वार्थाच्या 2 रुपयांसाठी लोकांचे घर उद्ध्वस्त करू नका.